नमस्कार मित्रांनो, आज शेतामध्ये झटका मशीनचे इन्स्टॉलेशन सुरू आहे. जवळपास ते पूर्ण झालेलंच आहे. हे बघू शकता तुम्ही, हे एक छोटं सोलर पॅनल आहे जे आपण इथे सपोर्ट देऊन तिथे बसवून घेतलेलं आहे. तिचा स्लोप दक्षिणेला आहे आणि हे इथे आपण अर्थिंग दिलेलं आहे आणि त्या अर्थिंगला एक झटका मशीनमधनं वायर आपण त्या अर्थिंगला जॉईन केलेला आहे, एक अर्थिंगला आणि एक फेजला. या प्रकारे काठ्याच्या सहाय्याने आपण इथे दोन फेज आणि एक अर्थिंगचा वायर बसवून घेतलेला आहे. तर यासाठी आपण क्लच वायर यूज केलेला आहे, जो मजबूत पण असतो छान. तर आपली ही झटका मशीन जी आहे ती आपल्याला जवळपास जर चांगल्या क्वालिटीची घेतली तर ती 12,000पर्यंत येते. त्यामध्ये तर 10 किलो क्लच वायर येतो, पण आपल्याला 5.5 एकरसाठी मला इथे 30 किलो क्लच वायर लागलेला आहे. हे बघू शकता, कॉर्नरला आपण इथे सपोर्ट दिलेला आहे. जेवढे तुमचे कॉर्नर स्ट्रॉंग राहील, सपोर्ट चांगला द्याल, तेवढे तुमचा तो वायर जो आहे तो टाईट राहील. आणि इथे अर्थिंगचे गड्डे आहे आपण 6 ठिकाणी दिलेले आहे. जसं 4 कॉर्नरला 4 पण देऊ शकतो आपण. त्यामध्ये आपण कोळसा आणि मीठ टाकून आणि तिथे एक पाईप जर आपण वरती ठेवला तर त्यामध्ये आपण पाणी देऊ शकतो आणि त्यामुळे ते अर्थिंग पण स्ट्रॉंग राहील. हे बघू शकता, मी चारही बाजूनी पूर्ण बाउंड्रीने आपला तार लावलेला आहे आणि हे माझं तुतीचं शेड आहे आणि या प्रकारे मी इथे झटका मशीन बसवून घेतलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा ट्रायल पण दाखवेल. धन्यवाद.